समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज शहरातील रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. मुख्य रस्त्यावरच मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं वाहन चालकांना खड्डे चुकवताना मोठी कसरत करावी लागते. खड्ड्यांमुळे अनेकांना पाठदुखी आणि मणक्याच्या त्रासाच्या तक्रारी जाणवू लागल्यात. खड्डे भरणे आणि रस्ता मजबूती करण्यासाठी आता चांगला मुहूर्त की एखाद्या बळीची प्रतीक्षा आहे, असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जातोय. याबाबतची अधिक माहिती अशी की वडूज शहरातून सातारा, सांगली, फलटण, कराड या प्रमुख शहरांकडे जाणारे मार्ग आहेत. त्यामुळे शहरात सातत्यानं दुचाकी, चारचाकी वाहनांची वर्दळ असते. या चारही मार्गावर येणाऱ्या शहरातील रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरावस्था झाली आहे. विशेषतः पुसेगाव रस्त्यावरील बँक ऑफ इंडिया परिसर, बसस्थानक परिसर, दहिवडी रस्त्यावरील हुतात्मा परशुराम विद्यालय परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दहिवडी चौक ते कराड रस्ता, कातरखटाव रस्ता या प्रमुख रस्त्यांवर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. दुचाकी, चारचाकी वाहन चालकांना रस्त्यावरील खड्डे चुकवताना मोठी कसरत करावी लागते. रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य असल्यानं रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न वाहन चालकांना पडत आहे. खड्डेच खड्डे चोहीकडे, गेला रस्ता कोणीकडे असं म्हणत वाहन चालकांना रस्ता शोधण्याची वेळ आली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दुचाकी, चारचाकी वाहने आपटून वाहन चालकांना पाठदुखी तसेच मणक्याच्या त्रासाचा तक्रारी जाणवू लागल्यात. रस्त्यावर खड्ड्यांमुळे दुचाकी वाहनांना अपघात होऊन आठवड्यातून तीन ते चार रुग्ण तर दररोज दहा ते बारा रुग्ण मणक्याच्या त्रासाचे येत आहेत. त्यामुळे प्रामुख्यानं दुचाकी वाहन चालवणाऱ्या रुग्णांचं प्रमाण अधिक आहे. मणक्याच्या त्रासामुळे रुग्णांना गंभीर आजारांना सामोरे जावे लागतंय. नागरिकांच्या निकोप आरोग्यामुळे रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवणं आवश्यक आहे, असं मत अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विवेकानंद माने यांनी व्यक्त केले. तर याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय खोत यांनी सांगितले की सदरच्या रस्त्याचं काम मंजूर आहे, मात्र रस्त्याच्या साईडपट्टीमधून वडूज नगर पंचायतीच्या पाणीपुरवठा योजनेचं काम रखडलंय. त्यामुळे नवीन रस्ता झाल्यावर पाईपलाईनची चारी खोदली की पुन्हा काम खराब होऊ शकते, त्यामुळे ठेकेदार थांबले आहेत.
मी मोहनराव बुधे आंबवडे, तालु माजी तालुका पंचायत सदस्य. उंबार्डे फाटा ते वडूजपर्यंत त्या रस्त्याची इतकी दुरावस्था झाली आहे की खड्डा चुकवता चुकवता आज माणसाला नाकीनळ येते. ते कोणत्या रस्त्याने जावं असा प्रश्न येण्या जाणारा पडतोय. या रस्त्याची दुरावस्था अशी की खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे, अशी परिस्थिती ह्या रस्त्याची झालेली आहे. मग ह्या रस्त्याची दखल घ्यावी लवकरात लवकर.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि ए एम मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.